आणि आता वळूयात व्हायरल सत्याकडे. बघा, व्हायरल होत असलेल्या व्हिडिओची आम्ही पडताळणी करतो आणि सत्य सांगतो. आता असाच एक व्हिडिओ समोर आलाय ज्यात एक मंदिर पाडतानाचा व्हिडिओ दिसतोय. आर एस एसनं हे मंदिर पाडलंय असा दावा केलेला आहे, पण खरंच आर एस एसनंच मंदिरावर बुलडोझर चालवलाय का, याची आम्ही पडताळणी केली आणि त्यावेळेस काय सत्य समोर आलंय पाहूयात.
हा व्हिडिओ पहा. या व्हिडिओत मंदिराचं पाडकाम सुरू असल्याचं दिसतंय. दावा करण्यात आलाय की हे मंदिर आर एस एस तोडतंय. मंदिर तोडतानाचा हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत असल्यानं आम्ही याची पडताळणी सुरू केली. पण खरंच हिंदूंसाठी नेहमीच आवाज उठवणाऱ्या आर एस एसनं मंदिर तोडलंय का? आर एस एसनं मंदिर तोडलं. मंदिर उद्ध्वस्त करतानाचा व्हिडिओ, व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य काय? बुलडोझरनं मंदिर पाडतानाचा व्हिडिओ समोर आलाय. आर एस एसचे सदस्य मंदिर पाडतायत असा दावा केल्यामुळं एकच खळबळ उडाली आहे. अमित यादव या व्यक्तीनं व्हिडिओ शेअर करून बाबरचं आर एस एस सरकार मंदिरं पाडतंय असा दावा केलाय. तर भाजप जितकी मंदिरं पाडतायत तितकी कोणत्याही आक्रमकाने उद्ध्वस्त केलेली नाहीत, हे ढोंगी आणि आंधळे अनुयायी यावर गप्प का असा सवालही एकानं उपस्थित केलाय. पण खरंच आर एस एसनं मंदिर पाडलंय का याची आम्ही पडताळणी केली. फोटोच्या रिव्हर्स फ्रेमही तपासून पाहिल्या. त्यावेळी आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूया. व्हायरल व्हिडिओ झारखंडमधल्या गिरडीहमधला आहे. पंचशिव मंदिर पाडतानाचा व्हिडिओ एक वर्ष जुना आहे. नवीन मंदिराचं बांधकाम करण्यासाठी जुनं मंदिर पाडण्यात आलं. आर एस एसनं मंदिर पाडलं नसून ते स्थानिकांनी पाडलं. पूजाविधी केल्यानंतर मंदिर पाडण्यात आलं. झारखंडच्या गिरडीहमध्ये हे मंदिर तीनशे वृद्ध व्यक्तींनी पेन्शनच्या पैशातून बांधलंय. मंदिरासाठी पैसे जमवण्यासाठी काहींनी दारू पिणंही सोडलं आणि पैसे जमवून हे मंदिर बांधल्याची माहिती मिळतीये. जुनं मंदिर पाडून नवीन मंदिर बांधलंय. त्यामुळे आमच्या पडताळणीत आर एस एसनं मंदिर पाडल्याचा दावा असत्य ठरला आहे. Bureau report, Saam T V news.